सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. साठी संपर्क ऑफिस 7887316671 आणि 9420206190.
आरोंदा येथील मच्छीमार बांधवांच्या प्रश्नासंदर्भात उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे विधानसभा प्रमुख रुपेश राऊळ यांनी महसूल प्रशासनाला धारेवर धरलं. यावेळी त्यांनी आक्रमक पवित्रा घेतला होता. पाहूयात.
ते होणार
ते करतो साहेब, ते करतो, पण तुम्ही हा तुमचा तलाठी जो बोलतोय ना तो समजून घ्या.
पण तुम्ही साहेब घेतच नाही, ते कोण विचारणार तुम्ही याची हरकत घेतली की नाही तलाठीकडे? तलाठीकडे घेतलं पाहिजे.
हरकत घेणार हो, तुम्ही त्यांनी लेखी दिलात का?
हा, ते तेवढं फक्त काय आदेश द्या
पण तुमची हरकत आहे ती घेणार आणि त्याला पोच देणं त्यांना भागच आहे, त्यांचं कामच आहे. आणि त्यांनी जर करत नसेल तर मी त्यांना सांगतो की तुम्ही हरकत त्यांची स्वीकार,
साहेब, तेवढंच आमची एक इच्छा अपेक्षा आहे, तेवढी तुम्ही करा.
नाही साहेब, ऐका हा माईक जोरात माईक ऐका विषय. तलाठी स्वीकारणार नाही, तलाठ्यांची मला नाही स्वीकारणार म्हणून सांगितलं.
कसं स्वीकारणार नाही? अहो
ऐका साहेब, 2 मिनिटं ऐका, तुम्ही पुढचं तलाठी 2 मिनिटं आता ऐका ऐका.
आता तुम्ही या बघा, तुमचं म्हणणं नाही स्वीकार, मी बोलतो ना त्याच्याशी. आता काय म्हणतो बाबा तुझं काम हरकत का स्वीकारतो तुम्ही?
तुम्हाला आज सकाळचा निरोप त्यांना तलाठ्यांचा 10 वाजता साहेब ऐका तर 10 वाजता फोन आला, सकाळी किती 9 वाजता आला, 9 वाजता फोन आला. तुम्ही 10 वाजेपर्यंत, मी 10च्या नंतर ट्रेनिंगला तुम्हाला भेटणार नाही म्हणून स्पष्ट सांगितलं. आता तुम्ही हा विषय केला की नाही फोन विचारा तलाठ्याला.
माझं एकच म्हणणं आहे, रात्री विशाल परबाचे वकील आणि काही माणसं आले, आमच्या मच्छीमारांना धमकी दिली आहे.
तुमच्याकडे आता होतं ना.
का धमकी दिली, कशी दिली ते सांगतो. तुमची घरं अनधिकृत आहेत, घराखालची जमीन तुमची नाही आहे, तुमची घरं आम्ही कधी उठून विस्थापित करणार अशी धमकी दिली रात्री त्यांच्यानी.
असं अहो ते म्हणून त्यांनी काय होत नसतं, अनधिकृत आहे काय
हो
असं कसं होत नाही
ते
साहेब, होत नसतं कसं साहेब,
कसं? अहो आहे,
नाही नाही, अहो तसं आहे, तुम्हाला ते लिगली चॅलेंज करावं लागेल ना.
ऐका ना साहेब, ऐका.
मग मुळात काय माहितीये का, मग राहुल साहेब
हो पण साहेब तुम्ही ऐका, तुम्ही साहेब ऐका, साहेब
अहो साहेब असं
तुमचं म्हणणं काय सांगा मला.
साहेब साहेब कायदा सुव्यवस्था आहे की नाही?
काय ते जबाबदार बसत नाही, मी सांगतो ना.
कायदा सुव्यवस्था ऐका,
अहो तुम्ही मोठ्यानं बोलला म्हणजे म्हणत नाही, तुम्ही जरा व्यवस्थित
नाही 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 नाही,
मी शांततेतच बोलतोय ना, तुमचं ऐका, तुम्ही ऐकण्याच्या पलीकडे आम्हाला पुढचं पुढचं सांगताय तर विषय कसा होणार?
शांततेत बोला. मला काय म्हणत नाही ना. अहो तुमची मागणी काय सांगा मला.
आमची मागणी एवढं, हरकत घ्या, हरकत
हे जमिनी
2 मिनिटं एकाला कोणाला तरी बोलू द्या.
घ्या, तलाट्यांना समज द्या, तुमच्या तलाट्यांना समज द्या, जनतेशी कशी हे करायची, कामं कशी करायची.
आमची काय
त्यांना जर वाटत असेल स्वतःची हे सगळं म्हणजे हुकुमशाही करत असतील तर त्या पद्धतीत उत्तर आम्ही देऊ.
अहो कुठलीही गोष्ट तुम्हाला जे आहे ना, तुम्हाला जर त्यांनी नकार दिला की मी तुमची लेखी हरकत घेऊ शकत नाही, तुम्ही फोनवर बोलला त्यांच्याशी, ते म्हणले तुम्ही ऑफिसमध्ये जावा, त्याच्यामध्ये लेखी द्या की ह्याच्यामध्ये मला पोच द्या. त्यांनी नाही दिली तर मला सांगा, त्यांनी नाही दिली ना तुम्हाला पोच, तुम्ही पोच नाही दिली माझ्याकडे या, मी बघतो मग त्यांना. आता कसं आहे ते
की फक्त ते जमीनवाल्यांना म्हणजे खरेदी करणारे वाचवण्यासाठी 2 दिवस सुट्टीवर जाणार, उद्या 15 येणार, आम्ही त्यांना गावात फिरू देणार नाही साहेब.
नाही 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 तसं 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 नाही.
हे पहिलं सांगतो. आरोग्यात त्यांनी तलाठ्याने येऊन दाखव, पाचते असू नये तर कुठे कोण असू दे.
काय झालंय की या सगळ्या ह्याच्यात खरेदी खत झाल्यानंतर तलाट्यांनी तुमच्या 15 दिवसाचं नोटीस काढलं की आपल्याला ते म्हणजे सातबाराला नाव घालण्यात, नोंद घालण्यासाठी. त्यावेळी ह्यांना कळल्यानंतर यांनी तुमच्या तलाठ्यांना संपर्क केला की बाबा आमची हरकत आहे, सामायिक हरकत आहे सगळ्यांची, की या सध्या पूर्वकल्पना आम्हाला कुठची नाही आणि तुम्ही सध्या नाव नोंदणी न घालता नंतर हा विषय की आमची हरकत घ्या, नंतर मग विषय बघूया. त्याच्यानंतर तुमच्या तलाठ्याने उत्तर काय द्यावं, तुमची घरं अनधिकृत आहेत, तुमची साहेब ऐका तर हरकत तर घेणारच नाही, तुमची सगळी घरं ही अनधिकृत आहेत,
घराचा विषय नाही, तसं नसतंय ऍक्च्युली. राहुल साहेब,
तुम्ही अनधिकृत आहात म्हणून ठरवणार आहात. तलाठी तुमचा कोण?
अनधिकृत
तलाठ्याला तुम्ही अधिकार दिलेत का?
नाही, अनधिकृतचा विषय नाही.
मग साहेब त्यांना कसा बोलला तलाठी?
तो आता
तलाठी दुसरी गोष्ट हरकत, साहेब ऐका 2 मिनिटं, तुमचं सगळं ऐकलं मी.
हा हा
तुमच्या हरकत घेण्यासाठी सामायिक हरकत आहे त्यांची, ते त्या तिथले रहिवासी आहेत अनेक वर्षानुवर्षे, संस्थानकालीन ही जमीन आहे, संस्थानकालीन जमीन नंतर कुळात ऐका साहेब, पूर्ण ऐका माझा विषय ऐका ना साहेब, ह्या ह्याच्यात खरेदी खत त्यांना अजून मिळालेलं नाही, कॉपी खरेदी खत न मिळाल्यामुळे खरेदी खतात काय हा विषय माहिती नाही.
हरकत घेतली का त्यांनी? लेखी द्यायला पाहिजे ना. हा, लेखी.
हा नंतर दिवाणी कोर्ट बरोबर आहे तुमचं, तुम्ही सांगितलेलं मार्गदर्शन ठीक आहे, आम्ही ते मान्य करू, परंतु विषय काय आहे, तुमचा तलाठी हरकत घेत नाही, तुमचा तलाठी अनधिकृत आता ठरवतो, त्या संबंधित कंपनीचा वकील काल त्यांच्याकडे आला, तो वकील काय म्हणाला की तुम्हाला आम्ही पुनर्वसन करून घर बांधून देणार, म्हणजे वर्षानुवर्ष असणारी घरं असेसमेंट भरतायत, असेसमेंट आहे त्यांच्याकडे, 7-12 आहे, मग हे पुनर्वसनाचं काय लफडं आहे?
आम्ही धमकी देणार. राहुल साहेब, तुम्ही मला खरेदी खत दाखवा, पहिली गोष्ट.
आमच्याकडे
म्हणजे चर्चा
साहेब ऐका
खरेदी नाही.
चर्चा नाही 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 वकील साहेब, मी तुम्हाला काय म्हणतो, नाही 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 तुम्ही बघा त्या तलाट्याकडे लेखी द्या तुमची काय हरकत आहे
ना, हे घराबद्दल आलो आम्ही, घराबद्दल त्यांचे जे पार्ट्या ऐका, कंपनी या संदर्भात आल्यानंतर आम्ही, हो तुमचा तलाठी देत नाही ना, घेत नाही ना,
काल उत्तर, अहो काल उत्तर दिलं तलाट्याने
नाही नाही नाही
तो साहेब काय करा
सांगितलं,
तसं नाही.
2-2 मिनिटं त्यांना बोलू.
हा
तलाट्याने काल काय सांगितलं वकिलाला आणि यांना की ती घरं अनधिकृत आहे, आम्ही घेणार नाही. यांच्याने सांगितलं का घेणार नाही?
नाही नाही घराचा विषय नाही. तुम्ही खरेदी करून दिलात का? तुम्ही अंगठा लावलात का इथं सब रजिस्टर समोर?
आम्हाला कळणार कसं कोणतं कोण
नाही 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 लावला
नाही नाही, तुम्ही लावलात का?
नाही लावलं आहे.
नाही साहेब,
जमीन कुणाची आहे?
जमीन शिवरामराजे भोसलेंची आणि कुळ कुळ रेगे आहेत आणि आम्ही त्याच्यात कुळ आहे
हा, शिवरामराजेंचे भोसले. आज तागायत तुमचं सातबाऱ्यावर नाव नाही तर तुम्हाला आपल्याला आपला आता सद्यस्थितीमध्ये तुम्हाला हरकत घेण्याचा अधिकार पण नाही.
साहेब, त्यांचे ऐका,
साहेब.
ऐका सांगतो, नाही
घराची जमिनी त्यांच्या नावावर आहे, 7-12 ते द्या ना त्यांना.
हो, सातबारा हेच सांगतो काय घरच आहे ते
नाही म्हणतात ना ते. घर आहेत,
नाही नाही,
सातबारा
असेसमेंट आहे, असेसमेंट नाही.
असेसमेंट फक्त त्यांच्या नावावर, घर सातबारा नाही. नाही साहेब, फक्त काय आहे आमचं काय म्हणणं आहे, आम्ही कोर्टमध्ये जाऊ नाही तर काय जाऊ, पण
काल दिला दाखवला होता तुम्हाला तो सातबारा,
नाही नाही, खरेदी खत तरी घेतली ना.
पाहिजे तर काय माहिती आहे साहेब, एक तलाठ्याकडे हरकत त्यांनी लेखी घेतली
काल दाखवलं
हरकत तुम्ही काय करा, तुम्ही हरकत द्या.
पाहिजे, तुम्ही त्याच्यावर सर्कलमध्ये चालवा, फेटाळा आमचं, आम्ही ते घेऊन कोर्टमध्ये जाऊ. पण उद्या कसं होतंय माहिती आहे साहेब, हा हरकत लेखी तरी घेतली पाहिजे, अनधिकृत ठरवण्याचा अधिकृत ठरवण्याचा.
नाही नाही, आम्ही काय म्हणतो, हरकत घ्या ना तुम्ही, हरकत घ्या. हरकत मी घ्यायला त्यांना सांगतो,
हा त्यांना हरकत घ्यायला सांगा ते.
साहेब, हा घ्या, हा मोठे यांच्या गोकुळदास मोठेची सातबारा आहे.
हा,
या जमिनी त्यांच्या आहेत, मी तेच सांगतोय. काही जमिनी यांच्या आहेत नावावरती असताना ऐका विषय हा सगळा, याला हरकत आमचं एवढंच म्हणणं आहे.
ठीक आहे, ठीक आहे, मग हरकत घ्या ना. मग
ऐका, तुम्ही तलाट्यांना सूचना करा किंवा आमची हरकत घ्या. पहिली गोष्ट हरकत घ्या, हरकत चालवा, तुमचा निर्णय तुम्ही द्या.
हा, निर्णय काय द्या.
आम्ही आमच्या मार्गाने निर्णय, मग काय पुढचं लढाई आहे ना, दिवाणी कोर्टात देऊ, कसाही तऱ्हेने आम्ही लढू, परंतु आमची हरकत घ्या.
आम्ही कोर्टात जायला आपण फक्त आमची हरकत घ्या.
हरकत घेऊन आता त्यांच्यावर कुठच्या पद्धतीचा अन्याय होतो, आज या पद्धतीने पुनर्वसन केलं जाईल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.